आज नमाला शाळेतून एक प्रोजेक्ट सांगितला होता.
आई, मला शाळेतून एक प्रोजेक्ट मिळालाय.
काय आहे तुझा प्रोजेक्ट?
आई, मला मराठी विषयाच्या शिक्षिकेने ओव्या लिहून आणायला सांगितलं आहे. आई, तूच सांग ना, ओवी म्हणजे काय ग?
ओवी म्हणजे गाणं. अच्छा, ते सगळं राहू दे, बाकीचा अभ्यास कर.
नमाच्या आईला ओव्यांबद्दल फारसं काही माहिती नव्हतं, त्यामुळे ते नमाच्या प्रश्नाला टाळू पाहत होते. शेवटी निराश होऊन नमा बगीचात एकटीच बसून राहिली. तेवढ्या तिथून फळे विकणारी आजी ओव्या गात गात नमाच्या घरासमोरून जात होती. नमाला ते गाणं ऐकून कुतूहल वाटले. तिने त्या आजीस प्रश्न केला.
रामा येऊनी काय करीसी, तुझे बळ आम्हा पासी, नाही सामर्थ्य तुझ हरी, जनी म्हणे धरिला चोरी.
आजी, हो आजी, तुम्ही आता कोणतं गाणं म्हणत होता?
गाणं नाही ग बाळ, संत जनाबाईंच्या ओव्या आहेत.
या संत जनाबाई कोण?
अगं, संत जनाबाई महाराष्ट्रातील थोर sant होत्या. त्यांनी विठ्ठलासाठी 200हून बरं का अधिक ओव्या लिहिल्या आहेत. संत जनाबाईंचा जन्म महाराष्ट्रातील गंगाखेड इथे झाला होता. तिचे वडील दमा विठ्ठलाचे खूप मोठे भक्त होते.
vitthal vitthal, पांडुरंग पांडुरंग, देवा तूच सांग माझ्या कुळात कोण जन्म घेणार हाय की नाही? तुझं नाम जपता जपता अर्धा आयुष्य गेलं, आता तरी पदरी एक मूल दे.
दमा डोळे मिटून विनंती करतो. अचानक त्याच्या कानात विठ्ठलाचा आवाज घुमू लागतो.
दमा, काळजी करू नकोस. तुझ्या कुळात एका मुलीचा जन्म होईल, जी तुझ्या कुळाचे भाग्य उजळवेल. तिचे नाव तू जनाबाई ठेव. काही काळानंतर तुला भक्तीच्या प्रसारासाठी जनाबाईला मला सोपवावे लागेल, याचे मात्र भान ठेव.
विठ्ठलांच्या बोलण्याप्रमाणे दमाच्या घरात एका मुलीचा जन्म झाला. तिचं नाव जनाबाई ठेवण्यात आलं.
काही वर्ष उलटली. जनाबाई आता मोठ्या झाल्या होत्या. दमा प्रत्येक वर्षी पंढरपुरात आपल्या पत्नीसोबत वारीला जात असे. पण यावेळेस जनाबाईनेही दमासोबत वारीला यायचा हट्ट धरला होता.
नाही बाबा, यावेळेस मी पण वारीला येईन.
नाही ग बाळ, पुढच्या वर्षी नक्की घेऊन जाईन हा. आता तू लहान आहेस ना. हा?
नाही बाबा, मागल्या वर्षी पण हेच खोटं बोलला होता, पण या वर्षी मी येणारच.
मी काय म्हणते, येऊ द्या की, एवढा हट्ट करते तर. शेवटी होकार देत दमा जनाबाईंनाही आपल्यासोबत वारीला घेऊन आले. पंढरपुरात विठ्ठलाचं दर्शन घेताच जनाबाई विठ्ठलाच्या ओघात वाहून गेल्या आणि त्या घरी न जाण्याचा हट्ट करू लागल्या.
बाबा, आई, तुम्ही जा, मी इथे विठ्ठलापाशीच राहीन.
नाही, हे शक्य नाही जना.
नाही आई, मी नाही येणार आता विठ्ठलाला सोडून.
दमाला या प्रसंगाचं तात्पर्य कळलं होतं. विठ्ठलाचे ते शब्द,
तुझ्या कुळाचे भाग्य उजळवेल. काही काळानंतर तुला भक्तीच्या प्रसारासाठी जनाबाईला मला सोपवावे लागेल. आता आपल्याला निघावं लागेल. शेवटी हीच विठ्ठलाची इच्छा होती. पांडुरंगा पांडुरंगा, काळजी घे रे.
जनाबाई तिथेच विठ्ठलाच्या चरणी निजून राहिल्या. दमा आणि त्याच्या पत्नीने आपली परतीची वाट धरली. पुढच्या सकाळी मात्र जनाबाईंना आपली चूक लक्षात आली. मंदिरात स्वतःला एकटं पाहता जनाबाई रडू लागल्या. तेवढ्यात काय झालं, तिथे नामदेवांचे वडील आले. जनाबाईंना एकटं पाहून त्यांची विचारपूस करून तिला आपल्या घरी आणलं. पण त्यांची पत्नी मात्र काही जनाबाईंना बघून खुश नव्हती. अगोदरच 14 तोंड खाणारी आहेत, हिच्या खाण्याच्या व्यवस्थेचं काय?
अग अग, लहान नानात पोर ही केवढा खाणार? तुझ्या कामात पण मदत होईल ना. काय ग ये जना, हा करशील ना ग? हा मदत करशील ना हिला?
त्यात काय, सगळं करेन. धुणी भांडी, कपडे लत्ते आणि केर कचरा पण काढेन. मग लागू नका मला.
जनाबाई भक्तिमय वातावरणात वावरू लागल्या होत्या. त्यांची भक्तीची ओढ पाहून स्वतः विठ्ठल देव तिला कामात मदत करायला येत असे. जनाबाई आता तरुण अवस्थेत आल्या होत्या. वयानुसार त्यांची भक्ती पण तेवढीच वाढली होती.
आता त्या विठ्ठलाच्या कौतुकात ओव्या गाऊ लागल्या होत्या.
पांडवांचे घरी रात्रंदिवस मुरारी, तेच सखा नामयाचा, एके ठाई जेवायाचा. त्याच्या उच्छिष्टाचा ग्रास जनी हात उचली त्यास.
अगं धान्य तर टाक जात्या. हा? <laughs>
जनाबाई दिवस रात्र विठ्ठलाच्या ओव्या गात त्यांच्याशी बोलत असे. एके दिवशी असेच विठ्ठल जनाबाईंच्या ओव्या लिहून दमले होते. तेव्हा रात्रीचं जेवण झाल्यावर ते जनाबाईंकडे झोपले. काळजी वाटली म्हणून जनाबाईंनी त्यांच्यावर आपली गोधडी टाकली.
आज मला इथे विश्रांती घेऊ दे. सकाळी काकड आरतीला उशीर नको. मंदिरात पण पोहोचायचे आहे.
असं बोलून विठ्ठलाने सगळे दागिने तिथेच काढून ठेवले. सकाळी जेव्हा पुजारी मंदिरात पूजा करण्यास आले तेव्हा त्यांना आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. विठ्ठलाच्या मूर्तीचे सगळे दागिने मूर्तीवर नव्हते, पण जनाबाईंची गोधडी मात्र मूर्तीच्या अंगावर होती. त्यामुळे रागात असलेले सगळे पुजारी गावच्या पंचांसोबत जनाबाईंच्या घरी गेले.
जनाबाई, ही गोधडी तुमची आहे का? हा?
होय.
मी सांगतो तुम्हा गावकऱ्यांनो, हिनेच देवाचे दागिने चोरलेले आहेत. हिला शिक्षा झालीच पाहिजे. हा
नाही नाही.
पंच, आता तुम्हीच निर्णय घ्या. एवढ्या वाईट व्यवहाराला फाशी देण्याशिवाय पर्याय नाही. हा
हो हो, फाशी दिलीच पाहिजे, फाशी दिलीच पाहिजे.
हा हा फाशीच दिली पाहिजे.
सगळ्या गावकऱ्यांनी जनाबाईंना दोरीने खेचत चंद्रभागा नदीच्या किनारी आणलं. तिला फाशी देण्यासाठी दोरखंड तयार करून नदीजवळच्या झाडाला लावण्यात आला. एवढ्यात आकाशात अवकाळी वीज गर्जना झाली. झाडाचं रूपांतर एका वृक्षातून विठ्ठल रूपात झालं.
मी स्वेच्छेने जनाबाईच्या घरी विश्रांती घेतली होती. हे दागिने जनाबाईने चोरले नाहीत. जनाबाई, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालोय. माग, काय मागायचे आहे ते माग.
देवा, सदैव तुझ्या चरणी जागा द्यावी हीच इच्छा आहे विठ्ठला.
संत जनाबाईच्या जवळजवळ 200हून अधिक ओव्या आहेत.
आजी, तुमचे खूप आभार, जेवढी मदत केलीत तुम्ही. तसंच मला बी कळलं की भक्तीच्या मार्गावर देव नक्कीच साथ देतो.